लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की संतोषला आता आईबाबांनी खूप खतरनाक अशी शिक्षा दिलेली आहे. संतोषने स्वतःच्याच घरामध्ये चोरी केलेली आहे आणि या गुन्ह्याला माफी नाही आहे. श्रीनिवासने पोलिसांना बोलावून घेतलेलं आहे. पोलीस आता संतोषला घेऊन चाललेले असतात, तेव्हा संतोष गयावया करतोय, लक्ष्मीच्या पाया पडतोय आणि म्हणतो की आई, हे खरंच मला जेलमध्ये टाकणार आहेत, मला घेऊन चाललेत, आई मला वाचव. पण लक्ष्मी आणि निवास दयामया न करता त्याला घेऊन जाणार आहेत. परंतु लक्ष्मीला आता आईच्या मायेने संतोषला दोन पर्याय ठेवणार आहे, कारण की वीणाचा चेहरा बघून लक्ष्मीला आता संतोषची थोडी दया येते. पण काय, संतोष आता दोन पर्यायांपैकी कोणता पर्याय निवडेल हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता आजी प्रचंड चिडलेली असते भावनावर. ती म्हणते की या पोरीने आजसुद्धा सगळ्यांसमोर माझा खूप मोठा अपमान केलेला आहे आणि आता तिला या अपमानाचा बदला मी नक्कीच घेणार आहे. तिला मी आता अशी शिक्षा देणार आहे की ती माझ्या नाव जरी माझं काढलं तरी तिला भीती वाटणार आहे. त्या अवलक्षणेचं आता मी तोंड काळं करणार आहे. आता आजी आणि निलांबरी मिळून कोणतं कटकारस्थान आखतील, त्यामध्ये भावना अडकेल का हे सुद्धा बघणं खूप रंजक ठरेल. इकडे आता विश्वा, जयंत आणि जान्हवी ऑफिसमध्ये काम करत असतात. जयंतने जान्हवीला कॉफी दिलेली असते. जयंत आणि जान्हवीच्या हातातून कॉफी सुटते आहे. जान्हवीच्या अंगावर गरम चहा सांडणार इतक्यात विश्वा तो गरम चहा स्वतःच्या हातावर झेलतोय आणि हे पाहून जयंत प्रचंड चिडतोय. तो म्हणतोय की मिस्टर देशमुख, तुम्ही how dare you, तुम्ही माझ्या पत्नीच्या, माझ्या जानूला तुम्ही प्रोटेक्ट कसं करू शकता? इथे तिचा नवरा असताना तुम्ही हे कसं काय केलेलं आहे? आणि जयंतच्या रागाला आता जान्हवीला आणि विश्वाला सामोरं जावं लागणार आहे. काय जान्हवी आता विश्वाला जयंतच्या या रागापासून कसं वाचवेल आणि त्याला त्याचं कसं संरक्षण करेल हे बघणं खूप रंजक ठरेल.